नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांचे सभोवतालचे वातावरण प्रसन्न आणि आनंददायी असेल. नात्यातील गैरसमज दूर करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. आज तुम्ही तुमचा अनावश्यक खर्च थांबवणे आवश्यक आहे, अन्यथा अडचणी वाढू शकतात. जमीन, मालमत्ता किंवा वाहनाबाबत समस्या उद्भवू शकतात. यासंबंधी कोणताही निर्णय घेताना कुटुंबातील सदस्याचा सल्ला घेणे चांगले राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना ग्रहांची स्थिती चांगली राहील. ठरवलेल्या ध्येयासाठी केलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळणार आहे. कौटुंबिक परिश्रम आणि परिश्रम घेऊन कुटुंब योजनेची कामे पूर्ण होऊ शकतात. लॉटरी, जुगार, सट्टा यांसारख्या कामांमध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च होईल. कोणाशी तरी अडचणीत आल्याने तुमची प्रतिष्ठा कमी होण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. Mithun Rashi. आज या राशीचे लोकांना सकारात्मक दृष्टिकोन लाभदायक ठरेल. कामे पूर्ण होतील. धार्मिक स्थळाला भेट दिल्याने मानसिक शांती मिळेल. आज तुम्हाला सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुमच्या जवळची व्यक्ती तुमच्या भावनांचा फायदा घेऊ शकते. प्रतिष्ठा हानी होऊ शकते. सहकार्यासोबत वादग्रस्त परिस्थिती उद्भवल्यास शहाणपणाने तोडगा काढा. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नये. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना कोणतेही नवीन काम सुरू करण्यात अडथळे येऊ शकतात. मेहनत करा, तुमचा विजय निश्चित आहे. कौटुंबिक सुख आणि शांती तुमच्यासाठी प्राधान्य असेल. मुलांच्या शिक्षणात आणि भविष्यातील योजना बनवण्यात तुम्हाला एखाद्या विशेष व्यक्तीचे सहकार्य मिळेल. आज वाहन किंवा कुटुंबातील सदस्याच्या आरोग्याशी संबंधित आवश्यक खर्च होतील. गुंतवणूक करण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या, हे तुम्हाला अडचणींपासून वाचवेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना घाईत निर्णय घ्यावा लागू शकतो. काळजी करू नका, तुमचा निर्णय योग्य असेल. तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात तुम्हाला सकारात्मक बदल दिसतील. आज तुमच्या जबाबदाऱ्या तुम्हाला थकवू शकतात, परंतु कठोर परिश्रम आणि कार्यक्षमता राखा. निरुपयोगी कामात वेळ वाया घालवून करिअरशी खेळू नका. आईवडील किंवा त्यांच्यासारख्या कोणाशीही वाद झाल्याने प्रतिष्ठा नष्ट होऊ शकते. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. kanya rashi. आज या राशीच्या जवळच्या लोकांच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. कोणतीही समस्या परस्पर चर्चेने सोडवली जाईल. धार्मिक कार्यात किंवा शांत वातावरणात वेळ घालवल्याने मनाला शांती मिळेल. तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व वाढवण्याची संधीही मिळेल. आज आळस आणि जास्त विचार केल्याने तुमच्या कामाच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. आत्मविश्वासाने झटपट निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या योजना आणि उपक्रमांची कोणाशीही चर्चा करू नका. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांच्या आरोग्यात सुधारणा झाल्यामुळे नवीन ऊर्जा जाणवेल. तुम्ही आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित कराल. एखाद्या नातेवाईकाशी संबंधित चांगली बातमी मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. आज तुम्ही दुसऱ्याच्या कामात व्यस्त असल्यामुळे तुमच्या स्वतःच्या महत्त्वाच्या कामाकडे दुर्लक्ष होऊ शकते. वेळेचे योग्य व्यवस्थापन करणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. एखाद्या विशिष्ट व्यक्तीशी वाद होऊ शकतो. सहकारी आणि शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा, कारण छोट्या छोट्या अनावश्यक गोष्टींवरून वाद होऊ शकतात. तुमचा आत्मविश्वास आणि क्षमतेने तुम्ही नाते मधुर बनवाल. व्यवहाराच्या बाबतीत शहाणे व्हा, अन्यथा तुमचे बजेट विस्कळीत होईल. प्रवास करताना तुमच्या सामानाची काळजी घ्या. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना लाभदायक आणि शांततापूर्ण परिस्थिती निर्माण होत आहे. या वेळेचा पुरेपूर उपयोग करा. तुमची जुनी समस्या दूर झाल्याने तुम्हाला तणावमुक्त वाटेल.
गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आनंद मिळेल. आज प्रतिकूल परिस्थितीत तुमचे मनोबल मजबूत ठेवा. महत्त्वाच्या वस्तू आणि कागदपत्रे सुरक्षित ठेवा. काही चोरी किंवा हरवण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोक अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या स्वतःवर घेण्याऐवजी त्या कुटुंबातील सदस्यांसोबत शेअर करा. यामुळे तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकाल आणि तुम्हाला आराम वाटेल. आज तुमचा जवळच्या नात्यात काही मुद्द्यावरून दुरावा निर्माण होऊ शकतो. वादात पडलेलेच बरे. प्रवासाचे बेत आखले जातील, पण त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे पुढे ढकलले तर बरे होईल. तरुणांनी करिअरवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोक दबावाशिवाय काम करण्यासाठी वातावरण तयार केले जाईल. परिस्थिती तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. आंतरिक शक्ती विकसित करून ध्येय गाठता येते. प्रत्येक कार्यासाठी वारंवार प्रयत्न करावे लागतील. विलंब होईल, परंतु प्रयत्नांना यश मिळेल. वादांपासून दूर राहा आणि संयम बाळगा. उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल. जमीन आणि इमारतीशी संबंधित गुंतवणूक टाळा. नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना सामाजिकदृष्ट्या योग्य नसलेल्या अशा उपक्रमांमध्ये स्वारस्य असू शकते. स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. विलासी विचारांवर प्रभुत्व मिळवू शकतात. उत्पन्नात घट आणि वाद होऊ शकतात. व्यावसायिकांना उधार दिलेले पैसे वसूल करण्यात अडचणी येऊ शकतात. नोकरीत कामाचा ताण जास्त असू शकतो. सतर्क राहा आणि तुमच्या वागण्यावर नियंत्रण ठेवा. आरोग्याशी संबंधित समस्या वाढू शकतात. आहाराकडे विशेष लक्ष द्या. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा. आत्मविश्वास वाढेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.